आज ना एक पार्सल रिसीव झालं होतं, काय ते पुढे सांगतेच. त्याआधी माझ्या चेहऱ्यावरची एक्साइटमेंट बघा आणि आनंद बघा. मलाही ते ओपन करायचं होतं, म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूयात. काय ते मी पुढे सांगतेच. त्याआधी सकाळी स्वयंपाकाच्या तयारीला लागले. आज सकाळपासून ना खूप आळस आल्यासारखं होत होतं. आता कितीही आळस आला किंवा कंटाळा आला, शेवट स्वयंपाक आपल्यालाच करणे. त्यामुळे म्हटलं चला झटपट होईल अशी भाजी बनवूया. तिथं चपात्या वगैरे मी आधीच करून घेतल्या होत्या, त्यामुळे म्हटलं चला आता मटकीची उसळ बनवूयात. आता ही बनवायलाही खूप सोपी आणि खायलाही छान लागते आणि हेल्दीसुद्धा, त्यामुळे पटकन अशी मटकीची उसळ करून घेतली. त्यानंतर तुळशीचं रोप वगैरे होतं ना, ते कुंडीमध्ये पण लावायचं होतं. त्याआधी त्याच्यावरची सगळी माती काढून घेतली, कारण की त्याच्यावर बरीचशी बुरशी चढली होती. आता ती कशाने चढते काय माहिती, आणि खूप थंड वातावरण असल्यामुळे ना इकडे रोपं टिकत नाही. पण इच्छा असते ना की आपलं बाल्कनीमध्ये खूप छान झाडं असावे, तर माझीही इच्छा असते. त्यामुळे मी जेवढं होता येईल तेवढं लावून घेते. त्यानंतर तुळशीचं रोप वगैरे लावून घेतलं, त्याला थोडंसं पाणी घातलं आणि मस्त त्याच्या जागेवर ठेवून दिलं. परत जेट प्लांट होता ना, त्याच्यासाठी कुंडी नव्हती, ते तसंच ठेवून दिलं, त्यामुळे परत कधीतरी घेऊया. तरी ते पार्सल ओपन करण्यासाठी घेतलं होतं. आता ती बघण्याची एक्साइटमेंट इतकी होती ना, ते पटकन ओपनही होत नव्हतं, याचा राग येत होता. खूप पॅकिंग केलेली होती. आता छोटूशी बॉटल आहे, त्याच्यामध्ये खूप असं पॅक करून दिलं होतं आणि बॉटलची क्वालिटी तर म्हणाल ना खूप छान अशी होती, तर मला तर खूप आवडली. आता प्रत्येक आईचं असतं ना, आपल्या बाळासाठी जी वस्तू मागवाल ना ती बघण्यासाठी एक्साइटमेंट असतेच, तर असंच माझं झालं होतं. तर चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल ना चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.